नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर सचिन आ निटवे यांना इंडियन आयकॉन अवॉर्ड प्राप्त. कायस्टकाफ प्रोडक्शन एल एल पी या संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या विविध नामवंत पुरस्काराची घोषणा नुकतीच करण्यात आली आहे. यामध्ये डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे अनिल उर्फ पिंटू मगदूम मेमोरियल फार्मसी कॉलेज धरणगुत्तीचे प्राचार्य डॉक्टर सचिन अ- अप्पासाहेब निटवे यांना इंडियन आयकॉन अवॉर्ड दोन हजार चोवीस मिळाला. सदरचा पुरस्कार हा त्यांच्या शैक्षणिक व विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी करण्यात आलेल्या योगदानासाठी देण्यात आला. डॉक्टर सचिन निटवे यांनी आज अखेर सात पेटंट, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये बहात्तर इतके शोधनिबंध व चार पुस्तकं प्रकाशित केली आहेत. तसेच त्यांनी विविध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर व्याख्यानं दिलेत. सदरचे अवॉर्ड मिळाल्यानंतर डॉक्टर सचिन निटवे यांचं अभिनंदन संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर विजयराज मगदूम आणि उपाध्यक्ष व सेक्रेटरी ॲडव्होकेट डॉक्टर सौ सोनाली व्ही मगदूम यांनी केलं. तसेच महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनीही अभिनंदन केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.